आज इथे जो पंधरा वर्षाचा मुलगा आहे आणि सोळावा त्याला आत्ताच लागलेला होता, त्याला म्हणजे ते लोक सांगतात की त्याला खोटं बोलून घेऊन गेले आणि हा घातपात आहे आणि कुठेतरी त्याला म्हणजे फसवण्याचा किंवा ह्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्यांना म्हणजे एकच मागणी आहे त्यांची की त्या मुलाला आमच्या न्याय मिळाला पाहिजे आणि जे कोणी याच्यात दोषी आहेत त्यांना पकडण्यात यावं. तसंच म्हणजे जे पोलीस वरिष्ठ आहेत त्यांनी त्यांना काही मदत केली नाही आहे. फायर ब्रिगेडवाले गेले, त्यांनीही तिथे काही त्यांना तेवढा रिस्पॉन्स दिलेला नाही आहे. तर आम्हाला कुठेतरी वाटतं की हे जे गरीब कुटुंब आहे त्यांना न्याय मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न करेन आणि वरिष्ठांचीही याच्यामध्ये मी भेट घेईन आणि जे काही इथं घडलेलं आहे ते आम्हाला कुठेतरी म्हणजे एक प्रकारे जी त्याच्या आईची आणि वडिलांची जी कळकळीची विनंती आहे ते विनंतीला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. नक्की जे काही मी आता ऐकलं इथे आणि जे निवेदन देईन पोलिसांना की तुम्ही जी तक्रार म्हणजे त्यांच्या वडिलांनी किंवा घरच्यांनी दिलेली आहे त्याच्यावर तुम्ही का नाही त्यांना ॲक्शन घेतलं, का नाही तुम्ही त्यांना हे केलं, हे जबाब मी विचारणार आहे.
आमची एवढीच म्हण आमची मागणी आहे, जे कोणी ऐकत असतील, की काही कारण नसताना त्याला खोटं बोलून ज्या ठिकाणी नेऊन त्याला मारण्यात आलं, त्यामुळे आमची एवढीच विनंती की जे काही गुन्हेगार ह्याच्यामध्ये सामील आहेत, सल्लागार आहेत, सूत्रधार आहेत, त्यांना अटक व्हावी. आम आमची दिशाभूल केली की ते पोहण्याकरता गेले बाय ट्रेनमध्ये, पण आमची संपूर्ण खात्री की ते बाय कारमध्ये आलेले आहेत आणि आम्ही पोलिसांना का बाय कारचा नंबर दिला, कारचा कलर दिला, पण आत्तापर्यंत काही कारवाई झाली नाही आणि त्यांना सोडण्यात आलं, एवढंच आम्हाला माहिती माहिती पडलेलं आहे. कृपया आम्हाला न्याय व्हावा ही आमची मागणी आहे.
माझी दौलत आहे ती कोणाची हिसकावलेली नाहीये. मला न्याय हवाय, मला न्याय हवाय, माझ्या मुलाचा न्याय हवाय. जर घटनास्थळी पाच वाजता जर अग्निशमन दल तिकडे गेली तर ती का नाही उतरली, का नाही उतरली, का नाही शोध लावला?